धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. धुळ्यात जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर एकोणतीस ते एकतीस जानेवारी दरम्यान महाराष्ट्र केसरी निवड चाचणी. धुळे शहरात महाराष्ट्र केसरी दोन हजार सव्वीस कुस्ती स्पर्धेच्या निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले आहे. धुळे तालुका तालीम संघाच्या वतीने ही निवड चाचणी जवाहरलाल नेहरू स्टेडियम, धुळे येथे दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत पार पडणार आहे. या निवड चाचणीतून निवड झालेल्या मल्ल्यांची पुढील टप्प्यात विभागीय पातळीवरील महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी निवड करण्यात येणार आहे, अशी माहिती धुळे तालुका तालीम संघाचे अध्यक्ष रवींद्र आगाव यांनी दिली. या निवड चाचणीमुळे जिल्ह्यातील कुस्तीपटूंना आपले कौशल्य सिद्ध करण्यासाठी मोठी संधी मिळणार असून कुस्तीप्रेमींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
दोन हजार सव्वीस महाराष्ट्र केसरी होत आहे धुळे शहरात. निवड चाचणी या अ, स्टेडियमला अनुपभैया अग्रवाल साहेबांनी दोन कोटी रुपये मंजूर करून आपल्या डोमचं उद्घाटन एकतीस तारखेला आहे. तरी सर्वांनी, सर्व पैलवान मंडळींनी, सगळे मित्रपरिवारांनी इथं सहका येण्याचे सहकार्य करावे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.